लग्नासाठी मुलाकडून प्रचंड अपेक्षा करणाऱ्या मुलींना या पुण्याच्या तरुणानं चोख उत्तर दिलंय. भर चौकात तरुण हातात पोस्टर घेऊन उभा आहे. येणारे जाणारे सगळे लोक हे पुणेरी पोस्टर पाहून थांबत आहेत. आता तुम्ही म्हणाल की काय लिहिलंय या पोस्टरवर, तर या तरुणानं या पोस्टरवर तिच्या बापानं अजून मुंबई पाहिली नाही आणि मुलीला मुंबईमध्ये फ्लॅट पाहिजे म्हणे, वा रे दुनिया असा टोला लिहिलाय. जो तरुण पुण्या मुंबईसारख्या शहरात नोकरीला आहे अशा तरुणांना आपली मुलगी द्यावी असं लोकांना वाटू लागलंय. सध्याची लग्नसंस्था पैशाभोवती फिरणारी, मागील काही दिवसात तरुणांना मुलगी मिळण्याचं वास्तव भयानक झाल्यामुळे काही लोकांनी मुलींच्या कुटुंबियांना पैसे देण्याची प्रथा सुरू केली आहे. ही प्रथा आजही खेड्यापाड्यात सर्रासपणे सुरू आहे. ही बाब तरुणांसाठी जास्त त्रासदायक ठरत आहे. विवाहाची जबाबदारी पार पाडण्यापूर्वी करिअर घडवणं हल्लीच्या मुलामुलींना योग्य वाटतं. मग शिक्षण, नोकरी, स्पर्धा परीक्षांच्या नादात त्यांच्याही नकळत विवाह योग्य वय वाढत जातं. नोकरी मिळाल्यानंतरही तिथं स्थैर्य हवे अशा अपेक्षेने काही मुलं स्वतःच उशिरा बोहल्यावर चढतात. ही पुणेरी पार्टीची पोस्ट कॉमेडीवाला बसू या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. नेटकरी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरनं कमेंट केले की एकदम बरोबर, तर दुसऱ्यानं कमेंट केली आहे की मुलींच्या अपेक्षा वाढल्याने मुलांवर अविवाहित राहण्याची वेळ आली आहे.